डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या राष्ट्रीय स्वराज्य योजना अभियानाअंतर्गत 3 डिसेंबर ते 7 डिसेंबर कालावधीत RR आबा गाव माझे सुंदर या स्पर्धेमध्ये अहिल्यानगर जिल्ह्याच्या 13 तालुक्यांमधून सरपंच आणि जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी गुंजाळ तसेच इतर प्रशासकीय अधिकारी, अहिल्यानगर, नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील 39 जणांची टीम ही ओडिसा राज्यामध्ये अभ्यास दौऱ्यासाठी गेली असता ओडिसा राज्यातील जजपूर जिल्ह्यातील एका खेडेगावात रेशीम शेती कशा पद्धतीने केली जाते याची अभ्यासपूर्ण माहिती सरपंच आणि अधिकाऱ्यांनी घेतली आहे. तर कटक जिल्ह्यातील एका खेडेगावात बचत गटाच्या माध्यमातून केलेले वेगवेगळे उद्योगधंदे यांची पुरेपूर माहिती या टीमनं घेतली असून शेवगाव तालुक्यातील लाडजळगाव ग्रुप ग्रामपंचायतचा स्वच्छतेविषयी तालुक्यात प्रथम क्रमांक आल्यामुळं अभ्यास दौऱ्यासाठी लोकनियुक्त सरपंच अंबादास ढाकणे यांचीही निवड झाली होती. तर या अभ्यास दौऱ्याविषयी त्यांनी माहिती दिली आहे.
माझी आर आर आबा गाव माझं सुंदर याच्यामध्ये लाडजळगावचं तालुक्यात प्रथम आल्यामुळं तर शासनाने जिल्ह्यातील 13 ग्रामपंचायतींना प्रत्येक तालुक्यातील एक सरपंच आणि प्रशासकीय अधिकारी तसेच जिल्हा परिषदचे डेप्युटी CEO साहेब असे 13 लोक मिळून आमची ओडिसा राज्यामध्ये अभ्यास दौऱ्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो. तिथे गेलो असता तेथे आम्हाला रेशीम शेती कशी करायची, आपल्याकडं तुती पद्धतीने रेशीम तयार करतो, तर तिकडं झाडावरती रेशीम किडे सोडले जातात आणि त्याच्या कोश हे झाडावर ओपन आहे, त्याच्यानुसार ते धागा तयार करून ते धागा सूतगिरणी ती धागा कसा तयार करते ते दाखवलं. त्याच्यापासून कापड तयार करतो ती एक आम्हाला मिल दाखवली तिथं शासनाने तिथली. आणि बाकीचे बचत गट आहे, महिला बचत गट, महिला बचत गटाने जी काही उद्योग केलेले लघुउद्योग, ते लघुउद्योगाची एक आम्हाला माहिती दिली व आपण आपल्या गावाकडे जाऊन अशा प्रकारे बचत गट, महिला बचत गटांना प्राधान्य देऊन त्यांना हे उद्योग करण्यास सक्रिय करण्यासाठी ते एक प्रशिक्षण आम्हाला ते चांगल्या पद्धतीने मिळालं. आणि तेथील शासनाने सुद्धा आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. तसंच आपले अधिकारी तसेच नाशिक जिल्ह्यातील CO, तसेच जळगाव जिल्ह्यातील CO आणि तेथील सरपंच असे मिळून आम्ही 39 लोकांची टीम आमची ओडिसा राज्यात अभ्यास दौऱ्यासाठी गेलो होतो आम्ही.
जिल्हा परिषदेच्या गाव माझा सुंदर या योजनेत शेवगाव तालुक्यातून लाड जळगाव ग्रुप ग्रामपंचायतची निवड झाली आहे. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.